अरे भाऊ, हा, बरोबर बरोबर बरोबर.
काय बरोबर आणि काय चूक मंदा, आता हेच राहिलं होतं. आ कुठे गेली मंदा? हा काय मीना ते काही करायला लावते, तू करतो चंद्रात बसली. हा <laughs>
<laughs> आता काय करू बाई, आता माई देराणी ननद आता मला जती बसवतात ती बसतो. आता चंद्रात बसवलो माय. आ म्हणजे काय काय बंगईत काय झोके देणं चालू आहे, चंद्रात काय बसवणं चालू आहे. आता माया हरिकच तेवढा आहे तर मी काले नाही म्हणू? आ काले नाही म्हणू मी? तुम्ही बी उकास काही सांगत राहता. मी तर म्हणतो फार चांगलं. अजून अजून बसवा साजरं. <laughs> मला काय मरे तर हरिकच आहे, तुम्हाला नाही येऊन राहिला का हरिक?
हे इकडे काय जा रे काय हो, सारे पाहुणे रावणे आले आणि हे काही निरा लावलं. हा हे काय का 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 बरोबर दिसते काय? बरोबर गोष्ट आहे काय? काही निरा मली ओढून राहिले तुमच्यात एक तर. तुम्ही तुमचे तुम्ही तुम्ही करा ना बाया बाया, मले कोण दादा बोलावता?
ओ भाऊ, इकडे पाहा ना, वर पाहा ना. ते शॉपिंग काढा ना हो, ते गालाचं काढा ना. तुम्हाला काय थंडीत बसते का हो हमेशा?
ओ कॅमेरावाले भाऊ, मुकाट्यानं काढा फोटो. ते शापी मले मी काढत नाही शापी, माय ते लकी आहे ते मले.
आता ह्यो काय आणलं नवीनच?
मुखी राही ना हो तू. काही ते म्हणतीन तसंच ऐकता काय? इकून तोंड करा तिकून हसा, इकून बसा तिकून हा काय काही बी. काय झालं? झालं का भाऊ, झालं का? हा या बाईची घ्या, ये ते ती आशा ये इकडे इकडे रे, तू उभी त्या संग काढ फोटो.
हे भाऊ राजू लय डोकं खातात.
ते भाऊच तसे आहेत. काढा तुम्ही फोटो पटापट, मुकड्यानं उभे राहा सांगतो तसं. आता अजिबात जर इकडे तिकडे हल्ले ना तर पाय कधी हसा साजरे, गुदू गुदू हसा साजरे. हसतच नाही बाई माणूस निरा. काढा भाऊ <laughs> काढा. एवढं सगळं जण आपलं कौतुक करून राहिले, आपल्या याच्यासाठी येणं एवढं सुट्ट्या काढून आले बिचारे. आणि तुम्हाला हे का आले आणि ते का आले, ते का आले आणि हे का आले, मुकाट्यानं करून राहिले तर करा ना. तुम्ही तर काही माझ्या हौसनेच केलं नाही. पाय ना माझ्या देराणी ना किती साजरं केलं बाई. खरं ना अशी देराणी अशी का कोणाची? हा मंदा लय साजरी आहे व माय, लय साजरी आहे. किती साजरं खरं ना. माझा विचार नव्हता केला काही <laughs> की असंही काही होईन माय. <laughs> पाय बरं पोरीनं समजा केलं, पायाला पाय नाही तिच्या, समजा कार्यक्रम करून राहिली, साऱ्या पाहुण्या संग भेटणं बोलणं हा <laughs> सगळं करून राहिली बाई मंदा.
ओ बाई, बोल नका ना, इकडे पाहा ना.
हा कॅमेरामॅन ना खरं कोणत्या कार्यक्रमाला कॅमेरामॅनले सांगूच नाही. तो माणसाला बोल देत नाही, चालू देत नाही, बोल देत नाही. त्याच्या पर पोच दे, इकून हसा तिकून लढा तिकून बोला. अरे काय बा, हा काढा भाऊ.
अरे बाई, त्या सांगा ना भाऊले, ते खाली पाहतात वर पाहतात, हसत नाहीत काही नाही, ते शापी बी काढत नाही, ते फोटो चांगले येत नाहीत ना.
काढ सांगता काळा मुकाटा ना, असं हाव मी जसं हाव तसा काढा. पण मा बायकोले पसंत आव ना मी, तुम्ही कोण डोकं खाता हो? काढा फोटो.
काय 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 उघडलं हो, काय उघडलं? लाडू उघडला शांताबाई.
अ माय बाई, लाडू तसं लाडूच पाहिजे होता म्हणा, है ना? <laughs> साजरा आहे बाई, साजरा आहे.
किती उशीर हो वहिनी. हा जाऊन येतो जाऊन येतो म्हणता, मी तर म्हटलं मला यायला लागते का? म्हणा ना माय गाणी म्हणा ना, गाणी गिनी म्हटल्याशिवाय कार्यक्रमाला सहाज येईन का? हा
अमाय हो ना, घरी गेली ना पाहुणे चहा पाणी नेऊन ते सांग मायातलं बाई सांग. आशा बाई म्हणतीन आणि नाही मी आता म्हणेन दिली चाट शांताबाईनं.
हा अशी कशी चाट देऊ देणार आहो मी तुम्हाला? हा म्हणा शांताताई चांगलं गाणं म्हणा, तुम्हाला चांगले गाणे येतात म्हणतात.
<laughs> येते माय म्हणतो तसं. पान फुलांनी सजून गेला झोपाड्याचा साज, सख्यानो आहे डोहाळ जेवण आज, सख्यानो आहे डोहाळ जेवण आज. हिरवी साडी हिरवी चोडी हिरवा चुडा ल्याली, लाजत लाजत येऊन बसली मीना झोक्यावरती. हिरवी साडी हिरवी चोडी हिरवा चुडा ल्याली, लाजत लाजत येऊन बसली मीना झोक्यावरती. हिरवे पाने रंगीत फुले दिसतो कसा ग साज, सख्यानो आहे डोहाळ जेवण आज, सख्यानो आहे डोहाळ जेवण आज. ताटाभोवती काढियल्या रंगीत रंगीत रांगोळ्या, कौतुक पाहण्यासाठी जमला सुवासिनींचा मेळा. ताटाभोवती काढियल्या रंगीत रंगीत रांगोळ्या, कौतुक पाहण्यासाठी जमला सुवासिनींचा मेळा. सांगते मी तुला, सांगते मी तुला आज पुरून घे ग लाड, सख्यानो आहे डोहाळ जेवण आज. पाच तऱ्हेच्या पाच मिठाई घेऊन या ताटी, पाच तऱ्हेच्या पाच मिठाई ठेवून या ताटी. देराणी बाई म्हणतात जाऊबाई उघडून घ्या एक वाटी, सख्यानो आहे डोहाळ जेवण आज.
<laughs> शांताबाई म्हणानच.
मग आता कार्यक्रम त्या केला, तिची सासू असती तर तिच्या सासू नाही केला असता एवढा तेवढा माय आज देराणीनं केला जेठाणीचा कार्यक्रम. मग तुला कौतुक तर झालंच पाहिजे, आज तू तिच्या सासूची जागा घेतली नाही का आशाबाई, चुकलं का?
हो वहिनी हे काही चुकलं नाही, बरोबर आहे. सगळं मंदा वहिनीनं करून आणलं, ठरवलं, एवढं करून घेतलं म्हणून झालं.
मग तिले तर तो सासूचा मान आजच्या दिवसासाठी तरी भेटलाच पाहिजे. हा? <laughs> पाच तऱ्हेच्या पाच मिठाई ठेवून या ताटी, देराणी बाई म्हणतात जाऊ बाई उघडून घ्या एक वाटी, हळूच वाटी उघडून पाही सांग त्यात काय, सख्यानो आहे dhohale jewan आज, सख्यानो आहे dhohale jewan आज.
<laughs> आता बरं वाटते? हा भारी होऊन राहिलं, भारी होऊन राहिलं. आता बरं वाटते का? हो ना. अहो अशा बाई नाही ना, ते खरंच हार आणि ते लयच गजगज होत जाय मले. आता असं वाटत जाय दम भरून आल्यासारखं. आता ते काढलं तर जरा मोकळे वाटून राहिलं. माझी साडी कोणाच्या घरची आहे वहिनी? ब्लाऊज घेऊस तुला मस्त शिवलं माय बाई, बंद गळ्याचं. बाई आमची वहिनी आता लय फॅशनेबल झाली बाई. <laughs> अहो हे शांताबाईनं देल ती. आता हे साडी नेसवायच्या वेळेस तर त्या बाईनं पहिलेच ब्लाऊज आणून दिलं, शिवायला टाक म्हणे, माघरची घालजो म्हणे. मग आता आज म्हटलं त्या बाईच्या घरच्या साडीचा नंबर लागला पाहिजे ना. आता त्या बाईने एवढ्या दिवसानं आधी आणून दिली, हे केलं, हा मला दाखवली लागे म्हणे फॉल पिको करून घे, ब्लाऊज शिवायला लावलं. हे गावात नाजूकची बायको शिवते ना अशी लय फॅशनेबल ब्लाऊज शिवते ते, आता तिच्याच जवळ शिवलं. म्हणून म्हटलं आता हे साडी घालतो. तर तुमच्या सगळ्याच्या घरच्या घातल्या आणि शांताबाईच्या घरची राहिल ती, पण म्हटलं घाला त्या बाईले दाखवा लागेल माय. हो का हो? बरं घातली, चांगली घेतली हो वहिनीने साडी, माय बाई मस्त घेतली हो. त्या दोघी आणून नाही दिली का? सगळ्याला माहित होतं समजा, आणि मलाच काही माहित नव्हतं माय माय साडी नेसल्याचं. हा <laughs> तुम्ही नव्हत्या म्हटलं ते म्हणता का म्हणता? हो ते त्या दिवशी आपण मेहंदी काढून राहिलो ना, त्याच दिवशी आणून दिलेलं त्या ताईनं. माय ब्लाऊज शिवून आणलं ना सांगा. आता माय मापाचं ते नाजूकच्या बायकोजवळ होतं ब्लाऊज आणि दिलं म्या, काळं शिवलं होतं काळ्या रंगाचं, जसं काळं म्हटलं कोणत्याही साडीवर चालते तर ते जो टाकेल होतं त्या मापाहून शिवायला लावलं हे लागे, पण लागे आणून दिलं त्या रोजी माझं. म्हटलं सांग बाई का म्हटलं शांताबाई, तुम्हाला समजा माहित होतं म्हटलं यातलं, मला उलसक सांगा लागत होतं. <laughs> असंच जायत मग अशी मजा आलीच ती का म्हणत. <laughs> मग बजावून सांगितलं त्या वहिनीला, अजिबात सांगायचं नाही म्हटलं, म्हणून तर त्या येत जायत तुमच्या आईला काही करू किरू लागेले. अ बरं आपण आता तिघींचे फोटो काढूया ना. हा चालते बाय. ते काय भाऊ, भाऊ आमचे घे जा फोटो. माय आशाबाई तर भाऊ कटाईन माय तर म्हणे किती फोटो काढतात म्हणे. <laughs> हा तेले काय जेवढे फोटो झाले तेवढे पैसे वाढत असतात, तेले काही नाही राग येत, तेले उलट हरिक येते.
हा ताई, हा बरं, जवळ जवळ उभे राहा ना. इथेच काढायचे का?
हा इथेच घ्या असे आमच्या तिघींचे फोटो.
ठीक आहे ठीक आहे, मी कॅमेरा लावतो.
ते तुमचं सामान बंदच नका करू तुम्ही, अजून फॅमिलीचे फोटो राहिले म्हटलं घ्यायचे.
हा ओ ओ, चालते ना ताई, ओके ओके. नाही नाही, बंद वगैरे काही नाही.
<laughs> म्हणता इकडे ना जवळ शिके ना निघायला पाहिजे तिघी जणी भाऊ.
नाही नाही, व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे.
पण काय इतरावून राहिल्या हिडक्या बोळ्याच्या. माय ननदले जशी काय का आ एवढी भावजाई आली माना पानानं, आ ते तिचं तर काही नाही, उलट देराणी ननद तिचं फरीक तिले, भावजाईचा काही हरीक नाही. एवढी माघारी 1000 रुपयाची साडी घेतली, घंटाभर घातली आणि लगे काढून टाकली. हा पण लगे सांगितलं नाही किती बाया आले तर माहिती नाही माझ्या साडी आणली एवढी साजरी 1000 रुपयाची म्हणून. आणि पाय ना फोटो लागे देराणी सगळं ननद सगळं काढून राहिली. भावजाई का गेली का उल्यात, दिसली नाही तिला भावजाई. हेडगेपणा पाहिला दुनिया भर्याचा.
ताई, तुम्ही थोडंसं साईडला होता.
साईडलेच हा बापा, मी काही मंदा मंदा देत नाही कोणाच्या. मला आवडती नाही लुडबुड करणं. तिकडे चालली होती मी, थांबा जरा शेक. अरे वहिनी, वहिनी, या ना, या ना, फोटो काढू ना. मी सोबत नाही तुमच्यात. तुमचं स्टँडर्ड बाय बाई, मी सोबतो का त्याच्यात? आता दिसली म्हणून या ना वहिनी फोटो काढायला. मी का लहान लेकरू आहो का फोटो काढायसाठी राग भरणार आहो? मला काही नवई नाही फोटो काढायची. मी तर फोटोग्राफरले घरी बोलावतो न, 1000च्या उपर फोटो काढतो. मग मला काही नवई नाही आहे. या या ना वहिनी, मी आवाजच देऊन राहिली की तुम्हाला. आम्ही काय असं उभं राहिलो तर म्हटलं त्या भाऊले काढा फोटो. या ना भाऊ, थांबा. या वहिनी या. इकडून उभं राहा, या. या ना वहिनी, या ओ सुषमाबाई या. मला टाइम नाही आहे. मी काय एवढी हलकट आहो का? का फोटो काढायची मला नवई आहे का? कुठे लग्नात गेलो, कार्यक्रमात गेलो म्हणून का मी फोटो नाही काढला म्हणून राग भरणारी थोडी आहो. मला काही नवई नाही फोटो काढायची. काढा भाऊ, आमच्याच काढा. हो, काढा. माय वहिनी फुगली वाटते बाई. आता नुसता तमाशा नाही केला पाहिजे हिनं काही. सांग बाई, आता तिचे मग फोटो काढले नाहीत तर काय तर काय साठी फुगती बाई हे वहिनी.
ताई, स्माईल.
हास ना हो मीना वहिनी. हा? <laughs> हो, मा वहिनीला राग आला वाटते बाई. अशा बाई चांगलीच फुगली, तोऱ्यातच गेली ना तू. काय झालं आता? काय कम पडलं त्या बाईले?
ओके.
बस झाले भाऊ, मग दुसऱ्या ठिकाणी काढू. का हो पोरी हो, तुम्ही फोटो काढून राहिले, त्या सुषमाले कोण नाही म्हटलं? म्हटलं हो, असं तू बाई तर येऊन केलं काही? अगं ते बाया ते हे करून राहिले तुझी भाऊज आहे मी ना, तुला माहित नाही का? हा, अशा बाया पहिलेच हे करू ना, फोटोत घ्यायला काय चाललं तुम्हाला? बसायला लागत होतं, म्हणतात बस बाई. हा, तुझं येऊन म्हणते फोटो काढून राहिले आणि मला म्हणलं नाही, मला म्हणलं नाही. तू आईचे बॉक्स खाऊन राहिली ना ते. मला वाटलंच अतून गेलीच ना माझी भाऊज आहे तोऱ्यात. मग आईले म्हणा काहीच नको बोलू म्हणा, मुकाट्यानं राय म्हणा. हा, मी आणतो माहिती तिले बोलावून काढतो माहिती तिच्या संग फोटो, नाही तर माहिती त्याचा कित्ताच करायची होय ते. मा ननद मा संग फोटो नाहीत काढले, फोटो नाहीत काढले. मग काढले ना कावाच्या बाई, मग काढले नाहीत का ते तिच्या संग? जाऊ द्या ना वा. जाऊ दे ना, असं तू बाई चालली बोलचं गोष्टी सांगायले. जाऊ दे ना, मामीजीला सांग, नंद नका लागू म्हणा. जे या मंदा वहिनीच्या आईले बोलावणार, लागे मीना वहिनीच्या आईले बोलावणार. या तुम्ही सगळेजणी, आपण फोटो काढू इथं. काढल्या आता, साड्या सोडल्या त्याही बाईनं. जाऊ दे आता, काढा तुम्ही आता. ती काढले ना आता स्टेजवर. अहो सतुताई, सांगितलं होतं ना आपण घरू छान असा ग्रुपचा फोटो काढू म्हणून. घरी गेलं की इथं तिथं स्टेजवर सगळे पाहुणे आणि ते आता सगळेजण गेले, आता शांततेनं आपण फोटो काढले असते ग्रुपमध्ये आपलं. हा, काढा ना मग तुम्ही. ते आवर सावर करतो बाई. हा, आता ते स्वयंपाक काही उरला तर संध्याकाळी येटायतलेले जेवायला सांगा लागते, कसं काय काय उरते काय नाही ते पाहतो. हा, लय मोठा उरला असेल तर संध्याकाळी येटायतलेले डबल सांगता येते जेवायले. नाही कमी वशीन उरेल तर मग राहू देता येते. आता 5 वाजत आले. हा, संध्याकाळी सांगायचं म्हटलं तर आताच सांगा लागते की नाही तर मग घरी गेल्यावर बाया स्वयंपाक केला, मग का 8 वाजता तर बोलायला त्या म्हणते केला आम्ही स्वयंपाक घरी, उगाच आपला स्वयंपाक उरीन. पाहतो ना पहिले स्वयंपाकाच्या इकडे जाऊन मी. काढा तुम्ही, काढा फोटो. त्या सुषमाले बोलावं. अ मीना, बोलावं त्या सुषमाले आणि काढ तिच्या संग फोटो.
मी आणतो बाई मा भाऊजाईले बोलावून, नाही तर नसताच बाई ते डोकसच खाईन बाई निरा. काही नाही झालं. अ सुषमा बाई इकडे काय तर तिथं ते उभे राहता ये ना, तुमच्याशिवाय फोटोले रंगत नाही. फोटोग्राफर म्हणून राहिले, त्या बाईशिवाय फोटोच निघत नाही साजरा. या बरं, त्याच्या कॅमेराला तुमची सवय झाली वाटते. अशा बाई मला काही नावही नाही म्हटलं फोटोची, पण मी काही लहान लेकरू नाही. हा गोळी दिल्यानं चोपडल्यानं चोपड्याले मला काय राग नाही आला हो माय मीनाबाई, काय राग नाही आला मला, काय राग येणार आहे माय? मला हरी की नाही फोटो काढायचा, काढा तुमचे तुम्ही. तसं बी my आता काय देराणी हाय, ननद हाय, घरचे सारे लोक आहेत डोक्यावर घ्यायले, आता भावजाईची काय गरज हाय? तशी भावजीची गरज होतीच कोई, तशी भावजी वचकलीच हाय, पाहिजेच नाही ती. मी येतो उगाच तुमच्या घरी, तुम्हाला तर काही हरीत नाही मला. बस झालं ना सुषमाबाई, आता त्याच्या जीवनात एवढा चांगला आनंदाचा दिवस आणि काले उलचक गोष्टीसाठी हे करता? फुग्याची सवयच आहे का तुम्हाला निरा? उलचक तिलचक झाले की बसल्या फुगून, मग फुगास फोडून टाकीन, फुसकून हवा निघून जाईन. <laughs> या काळा फोटो.